स्पेशली नवनाथ भक्तिसार या ग्रंथाची 36 दिवसांची सेवा तुम्हाला काही कारणामुळे करायला सांगितली असेल तर ती अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने कशी करावी, याचं उद्यापन कसं करावं, उद्यापनाचा स्वयंपाक कसा बनवावा, काय असावा, कोणकोणते पदार्थ बनवायचे आहेत, याचबरोबर दररोज वाचनाची वेळ, रोजचा नैवेद्य, त्या नैवेद्याचं नंतर काय करावं, रोज आरती कोणती करावी, पूजा मांडणी, अशी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्यतिरिक्त तुमच्या घरामध्ये जर कोणी आजारी असेल, ट्रीटमेंट सुरू आहे, खूप दवाखाने बदलले, खूप डॉक्टर बदलले, याने काय सांगितलं ते केलं, त्याने काय सांगितलं ते केलं, पण ती जी व्यक्ती आहे ती ट्रीटमेंटला प्रतिसाद देत नाहीये, त्या व्यक्तीचं शरीर ट्रीटमेंटला प्रतिसाद देत नाहीये आणि काही केल्या तो आजार असेल, ती व्याधी असेल, ती बरी होत नसेल तर तुमच्या ट्रीटमेंटसोबत तुम्ही हे 36 पारायण करून बघा. नक्कीच जेही काही बंधन असेल, ज्याही काही अडचणी असतील, कोणी काही केलेलं आहे ते सगळं सुटून तुम्ही जी काही ट्रीटमेंट घेत असाल तर त्याचा तुम्हाला अनुभव येऊ लागेल. ती जी व्यक्ती आहे ती ट्रीटमेंटला प्रतिसाद देऊ लागेल आणि त्या ट्रीटमेंटचा चांगला असर होऊन हळूहळू ती व्यक्ती त्या आजारातून, त्या व्याधीतून बरी होत आहे असा अनुभव तुम्हाला स्वतःला येईल. ही सेवा तुम्ही स्वतःसाठी तर करू शकता, पण आपल्या घरातील इतर मंडळींसाठी संकल्पयुक्त सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. जर तुमच्या घरामध्ये कोणाला नजर बाधेचा त्रास असेल, बाहेरील बाधा वगैरे काही त्यांच्यावर केलेला असेल आणि तुम्हाला वाटतं की त्या त्रासामुळे ती व्यक्ती चिडचिडी झालेली आहे किंवा ती व्यक्ती विचित्र वागत आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करू शकता. संकल्प फक्त ज्या दिवशी आपण सेवा करतोय त्या दिवशी पहिल्यांदाच करायचा असतो, संकल्प परत परत करायचा नसतो. किंवा तुमच्या घरामध्ये, तुमच्या जागेमध्ये काही दोष आहेत, तुमच्या घरामध्ये सतत रोजची भांडणं होतात, घरातील जे मंडळी आहेत ते बाहेरच्यांचं ऐकून घरामध्ये त्रास देतात, तर अशा काही सांसारिक समस्या सुटण्यासाठी आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होऊन घरातील वातावरण प्रसन्न होऊन घरामध्ये एकोपा, प्रेम वाढावं यासाठी सुद्धा तुम्ही हे 36 पारायण नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे करू शकता. नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये फक्त 9 अध्याय आहेत, 900 ओव्यांचा हा ग्रंथ आहे आणि हा संपूर्ण वाचन करण्यासाठी फक्त 1.5 ते 2 तासांचा वेळ लागतो. शेवटी तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. हा ग्रंथ तुम्हाला कुठेही स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र जिथे असेल तर त्या केंद्रामध्ये मिळून जाईल. हा ग्रंथ तुम्हाला बाहेर मिळणार नाही. बरेच जण म्हणतील गुगलवरून वाचू का, यूट्यूबवरून ऐकू का, तर बघा तुम्ही यूट्यूबवर ऐकू शकता, घरामध्ये ते लावून ठेवू शकता, पण जेव्हा आपण वाचन करतो तेव्हा आपल्यातील जे काही दोष असतात ते कमी होऊ लागतात. आपलं जे प्रारब्ध आहे, आपले जे वाईट कर्म आहे, जे भोग आपल्याला पुढे भोगणे आहेत त्याची तीव्रता जी असते ती कमी होते आणि आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलण्यासाठी मदत होते. त्यामुळे नेहमी स्तोत्र, मंत्र, कोणतेही पारायण असतील ते मोबाईलवर ऐकण्यापेक्षा तुम्ही स्वतः ते वाचण्याचा प्रयत्न करा. श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता किंवा कोणत्याही गुरुवारी तुम्ही सुरुवात केली किंवा जो दिवस तुमच्या कुलदेवीचा आहे, तुमच्या गुरूंचा आहे किंवा तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवतेचा आहे, त्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्पामध्ये तुम्ही किती दिवसात 36 पाठ पूर्ण करणार आहात याचा उल्लेख आवर्जून करायचा आहे. जसं की मी 36 दिवसामध्ये 36 पाठ पूर्ण करेल किंवा मी 21 दिवसामध्ये 36 पाठ पूर्ण करेल किंवा मी 11 दिवसामध्ये 36 पाठ पूर्ण करेल, असा उल्लेख तुम्हाला आवर्जून करायचा आहे आणि तेवढ्या दिवसामध्ये तेवढे पाठ पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचा एक पाठ म्हणजे काय किंवा एक पारायण म्हणजे काय, तर या ग्रंथामध्ये 9 अध्याय आहेत. प्रत्येक अध्याय हा 100 ओव्यांचा आहे. एक पाठ म्हणजे एक पारायण म्हणजे जेव्हा आपण वाचनाला बसलेलो आहोत तर त्यावेळी पहिल्या अध्यायापासून ते 9व्या अध्यायापर्यंत मध्ये न उठता, मध्ये कोणाशीही न बोलता आपण हे संपूर्ण वाचन करतो. याला म्हटलं जातं नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचा एक पाठ किंवा एक पारायण. याप्रमाणे तुम्हाला 36 दिवसात 36 पाठ करायचे आहेत किंवा जेवढ्या दिवसात जेवढे पाठ करायचे असा संकल्प तुम्ही केलेला आहे त्यानुसार करायचे आहेत. आता समजा तुम्हाला 21 दिवसामध्ये 36 पाठ पूर्ण करायचे असतील तर 21 दिवसात रोज किती पाठ केल्यानंतर माझे 21 दिवसात 36 पाठ पूर्ण होतील हे तुम्ही काउंट करून लिहून ठेवा आणि त्यानुसार दररोज तेवढे पाठ करण्याचा प्रयत्न करा. समजा एका दिवसामध्ये तुम्हाला 2 पाठ करायचे असतील तर एक सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर करण्याचा प्रयत्न करा, दुसरा 12च्या अगोदर करण्याचा प्रयत्न करा, तिसरा दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ असतो त्यावेळी करण्याचा प्रयत्न करा. पण 12 ते 12:30 या वेळेमध्ये हे पारायण करायचं नाहीये, कारण 12 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. त्यामुळे रोज पाठ करताना सकाळी ब्रह्ममुहूर्तावर केला तर अतिशय उत्तम. ते शक्य नाही झालं तर दुपारी 12च्या अगोदर करायचं आहे, तेही शक्य नाही झालं तर 12:30 नंतर दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळी तुम्हाला हा पाठ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त हे पारायण करत आहात तर वाचनाची वेळ एकच ठेवण्याचा प्रयत्न करा, आसन एकच ठेवण्याचा प्रयत्न करा आणि जागा सुद्धा ती एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. हा, कधी कधी जर काही अडचण आली, त्या ठरलेल्या वेळेला तुम्हाला वाचणं शक्य नाही झालं तर काही हरकत नाही, पण आज सकाळी वाचलं, उद्या दुपारी वाचलं, परवा संध्याकाळी वाचलं असं मात्र तुम्ही करू नका. 36 दिवसांचं पारायण करायचं असेल, तुम्हाला जर पूजा मांडणी करायची असेल तर ती तुम्ही नक्कीच करू शकता. पण बऱ्याच वेळेला बघा घर छोटं आहे किंवा लहान मुलं वगैरे आहेत तर 36 दिवस ती एकाच जागेवर मांडणी काही राहू देणार नाहीत मुलं. तर अशा वेळेला दररोज फक्त देवघरासमोर बसून तुम्ही हे पारायण केलं तरीसुद्धा चालू शकतं. जेव्हा आपण पारायण करत आहोत तर पारायण पूर्ण होईपर्यंत दिवा तेवत ठेवायचा आहे. धूप अगरबत्ती जी आहे ती तुम्हाला लावायची आहे. काळे कपडे घालून वाचन करायचं नाहीये. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि हा नवनाथ भक्तिसार ग्रंथ वाचत असताना शरीरावर कोणतीही गाठ ठेवायची नाहीये. जसं की तुम्ही साडी नेसली असेल तर पेटीकोटची जी गाठ असते ती तुम्हाला सोडून घ्यायची आहे किंवा तुम्ही इलास्टिकची जी पॅन्ट वगैरे असते ती घालू शकता. सेम ड्रेसचं पण आहे, इलास्टिकची पॅन्ट वगैरे तुम्ही घालू शकता. पुरुष मंडळी जर ही सेवा करत असतील तर चामड्याच्या ज्या काही वस्तू असतील, जसं की बेल्ट असेल, पॉकेट असेल, हे तुम्हाला काढून ठेवायचं आहे. हातामध्ये बऱ्याच वेळेला बांधलेले जे धागे असतात ते काढून घ्यायचं आहे. वेणी तुम्ही घातलेली असेल तर ती सोडून घ्यायची आहे, कारण आडेवेडे सुद्धा शरीरावर हे पारायण करताना असू नयेत. किंवा आपण केस बांधलेले आहेत आणि रबर आपण दुमडून त्याला आडा घालून केसांना बांधलेलं आहे तर ते सुद्धा काढायचं. सिंगल फक्त तुम्हाला लावायचं आहे किंवा केस मोकळे ठेवून हे जे पारायण आहे ते तुम्हाला करायचं आहे. परत पारायण झालं की म्हणजे आपले सगळे रेग्युलर कपडे वगैरे जे असतात, वेणी वगैरे जी असते ती तुम्ही घातली तरी चालते, काही हरकत नाही. फक्त वाचन करेपर्यंत आपल्याला हा नियम पाळायचा आहे. 36 दिवस परान्न वर्ज्य करायचं आहे. 36 दिवस नॉनव्हेज खायचं नाहीये, घरात बनवायचं नाहीये, घरातील कोणाला खाऊ द्यायचं नाहीये. 36 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे किंवा जेवढे दिवस तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढे दिवस. याचबरोबर तुम्हाला बेडवर म्हणजे गादीवर झोपायचं नाहीये, खाली घोंगडीवर, सतरंजीवर किंवा चटईवर तुम्ही झोपू शकता. जी मंडळी अशी आहेत की ज्यांना खाली बसता येत नाही, जमिनीवर झोपता येत नाही, तर अशा मंडळींनी बेडवरची गादी काढून टाकायची आहे आणि त्या बेडवर, त्या बेडच्या बेसवर सतरंजी किंवा घोंगडी किंवा चटई टाकून त्यावर तुम्ही झोपू शकता. काही कारणाने तुम्हाला जर खाली बसून वाचता येत नसेल तर तुम्ही खुर्ची टेबल घेऊन त्यावर दररोज हे ग्रंथ वाचन केलं तरीसुद्धा चालू शकतं. पण हे छोटे छोटे जे नियम आहेत त्यांचं पालन आवर्जून करायचं आहे. खाण्याचे काय नियम, तर त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देत आहे, तो व्हिडिओ नक्कीच तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर संकल्प कसा करावा या व्हिडिओची लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही संकल्प करू शकता. वाचन करताना सुरुवातीला स्वामी स्तवन वाचायचं आहे, त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे, त्यानंतर नवार्णव मंत्र एक माळ जप करायचा आहे किंवा 16 वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर ओम श्री चैतन्य गोरक्ष नाथाय नमः हा मंत्र एक माळ म्हणून गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि मग आपले अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा अध्याय वाचून मग ग्रंथ बंद करायचा आहे. तिथे देवघरासमोर आजूबाजूला एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्यावर वस्त्र अंथरायचं, त्यावर हा ग्रंथ जेवढ्या दिवसाचा संकल्प केलेला आहे तेवढा दिवस ठेवायचा आहे. वाचन झाल्यानंतर त्या ग्रंथाला नमस्कार करायचा. त्यानंतर काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा, साखर, खडी साखर, पेढा किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती करायची, त्यानंतर महाराजांची आरती करायची आहे. ही आरती झाल्यानंतर मग नमस्कार करून काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल माफी मागून आपल्याला आसन सोडायचं आहे.
आसन जे आहे ते वाचन झाल्यानंतर उचलून ठेवायचं आणि तेवढे दिवस जेवढा संकल्प केलेला आहे हेच आसन आपल्याला वापरायचं आहे. जागासुद्धा तीच ठेवायची आहे. जो नैवेद्य दाखवलेला आहे तो आपण घरातील सर्वांनी नंतर ग्रहण करायचा आहे, बाहेरच्यांना हा नैवेद्य द्यायचा नाही. उद्यापन सांगायचं झालं तर जेवढ्या दिवसाचा तुम्ही संकल्प केलेला आहे तर त्याच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. जसं की 36 दिवसात 36 पारायणाचा तुम्ही संकल्प केलेला असेल तर 36व्या दिवशी उद्यापन करायचं आहे. उद्यापनाला घेवड्याची भाजी, खीर, उडदाचे वडे, मुगडाळीची खिचडी हे आवर्जून बनवायचं आहे आणि या स्वयंपाकामध्ये कांदा लसूणचा वापर करायचा नाहीये. शेवटच्या दिवशीचा जो काही पाठ आहे तो करून घ्यायचा. त्यानंतर ग्रंथाला, देवांना हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि जर तुम्हाला 9 मुलं मिळाली तर त्या 9 मुलांना जेवू घालायचं आहे नवनाथ म्हणून. आता तुम्हाला 9 मुलं नाही मिळाली, 1, 2, 5 मुलं मिळाली तर तेवढ्या मुलांना सुद्धा तुम्ही जेवू घालू शकता. पण जर तुम्हाला मुलंच नाही मिळाली तर तुम्ही 9 छोटे छोटे नैवेद्य वाढू शकता, ते इथे ग्रंथासमोर दाखवू शकता आणि त्यानंतर हे नैवेद्य गाईला खाऊ घालायचे. या प्रकारे साधं सोपं 36 पारायणाचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील, पण अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये विचारा, त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. नमस्कार.